नमस्कार, मी ॲडव्होकेट अजय जाधव आपले सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Being Lawyer. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला MH CET म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट महाराष्ट्र 2025 याचा ऑनलाईन फॉर्म जो आहे तो कशा पद्धतीने भरायचा याची संपूर्ण डिटेल माहिती मी आपल्याला माझ्या मागच्या व्हिडिओमधून दिलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक्झामिनेशन ऑनलाईन फॉर्म जो आहे तो भरलेला आहे, परंतु यापुढची प्रोसेस आपल्याला काहीच माहीत नाही. याची संपूर्ण डिटेल माहिती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून CETचा फॉर्म जो आहे तो भरल्यानंतर काय प्रोसेस आहे, कोणत्या पुस्तकाचा वापर करायचा आहे, पुस्तकाचा वापर केल्यानंतर ही एक्झामिनेशन डेट जी आहे ती कधी आहे, त्यानंतर ॲडमिट कार्ड जे आहे ते कशा पद्धतीने आपण काढायचं आहे, याची संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर सर्वप्रथम आपण CET common entrance test Maharashtra 2025 हा जो फॉर्म आहे तो भरलेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्याचा अभ्यास करायचा आहे. तर अभ्यास करण्यासाठी आपल्याला ह्या पुस्तकाचं वाचन करायचं आहे. ह्या पुस्तकामध्ये आपल्याला संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे, संपूर्ण पेपर जे आहेत ते दिले आहेत. ह्या अगोदर झालेले पेपर जे आहेत ते ह्या पुस्तकामध्ये उपलब्ध आहेत. आपण त्याचा अभ्यास करून ह्या CET म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे उत्तम गुण प्राप्त करू शकता. तर हे पुस्तक जे आहे ते आपल्याला सर्वत्र उपलब्ध होऊन जाईल. याच्यानंतर आपल्याला जे आहे ते ॲडमिट कार्ड काढण्यासाठी आपल्याला ह्या वेबसाईटवर जायचं आहे आणि आपल्याला लॉग इन करून आपलं ॲडमिट कार्ड आलं आहे की नाही हे चेक करायचं आहे. अद्याप कोणाचंही ॲडमिट कार्ड आलेलं नाही आहे. तर ज्या वेळेस ॲडमिट कार्ड येईल त्याचा मी पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवून आपल्याला ह्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध करणार आहे आणि आपल्याला ॲडमिट कार्ड काढून घेण्यास मदत करणार आहे. तर यानंतर ही एक्झाम जी आहे ती आपल्याला 150 मार्काची असणार आहे आणि ती ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने घेत असताना ह्या 150 मार्काच्या एक्झाममध्ये आपल्याला 4 ऑप्शनचे प्रश्न जे आहेत ते विचारले जाणार आहेत. आपल्याला एक प्रश्न दिला जाणार आहे, त्या प्रश्नाचे 4 उत्तरं दिले जाणार आहेत आणि त्यामधलं अचूक उत्तर म्हणजे चूक नसलेलं उत्तर आपलं बरोबर उत्तर निवडायचं आहे आणि त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानुसार आपल्याला आपल्याला गुण प्राप्त होणार आहे आणि आपल्याला चांगलं आणि उत्कृष्ट कॉलेज आपल्याला मिळणार आहे. यामध्ये आपल्याला सिलेक्ट केलेले कॉलेज जे आहेत ते चांगल्या प्रकारचे मिळणार आहेत. तर MH CET कॉमन एंट्रन्स टेस्ट 5 आणि 3 ह्या दोन्ही वर्षाच्या एक्झामिनेशनचा अभ्यासक्रम हा या अशा पद्धतीने राहील. ह्या जो अभ्यासक्रम जो आहे तो 4 विभागात विभागलेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम जी आहे ती कायदेशीर योग्यता असेल. या कायदेशीर योग्यतेमध्ये आपल्याला कॉमन कायदेशीर जे आपल्याला दैनंदिन जीवनात वापरात असलेले कायदे म्हणा, नियम म्हणा, याबद्दल आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहे, ते आपल्याला अचूकरित्या द्यायचे आहे. त्यानंतर दुसरं जे आहे ते सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान म्हणजे आपल्याला जे आपल्या परिसरात, आपल्या अवतीभोवती आणि महाराष्ट्रातल्या काही ठराविक घडामोडी याच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत आणि हे प्रश्नांचे देखील आपल्याला अचूक उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तार्किक म्हणजे विश्लेषणात्मक तर्क असा लावायचा आहे आणि याच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. काही प्रश्न या संदर्भात देखील असतील. आपल्याला आपला तर्क लावायचा आहे आणि हा तर्क लावून आपल्याला उत्तर जे आहे ते द्यायचं आहे आणि हे उत्तर जे आहे ते आपल्याला तार्किक, त्यामध्ये आपल्याला कायदेशीर बरोबर असलं पाहिजे, नैतिक बरोबर असलं पाहिजे आणि सामाजिकरित्या बरोबर असलं पाहिजे. ह्या तिन्ही प्रकारे जर बरोबर असेल तर आपल्याला त्याचा मार्क जो आहे तो मिळणार आहे. यानंतर शेवटचा आणि चौथा विभाग आहे तो म्हणजे इंग्रजी. इंग्रजीमध्ये आपल्याला कॉमन प्रश्न विचारले जातील, इंग्रजी ग्रामर विचारलं जाईल, इंग्रजीमधले आपल्याला शब्दांचे प्रयोग विचारले जातील, आपल्याला थोडंसं ज्ञान विचारलं जाईल, ह्या पद्धतीचे आपल्याला प्रश्न विचारले जातील. ह्या संपूर्ण प्रश्नांची माहिती जी आहे ती या पुस्तकामध्ये आपल्याला दिली जाणार आहे. तर हे पुस्तक वाचलं तर आपल्याला एकदम व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे मार्क मिळून आपल्याला चांगलं कॉलेज जे आहे ते मिळणार. यानंतर आपण ही एक्झामिनेशनची तयारी केली, आपण ॲडमिट कार्ड काढलं, परंतु ही एक्झामिनेशन डेट जी आहे ती दोन विभागामध्ये विभागली गेलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी 12वी नंतर BA LLB करायचं ठरवलं आहे अशा विद्यार्थ्यांची एक्झामिनेशनची तारीख जी आहे ती 28 एप्रिल 2025 राहील. ह्या दिवशी सर्व 12वी नंतरच्या BA LLB करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही तारीख असेल आणि त्या दिवशी कॉमन एंट्रन्स टेस्ट महाराष्ट्र कायदे विभाग याची एक्झामिनेशन होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएशन नंतर LLB करायचं ठरविलं आहे त्या विद्यार्थ्यांची परीक्षा जी आहे ती 3 व 4 मे 2025 या दिवशी घेतली जाईल. ज्या दिवशी आपलं एक्झाम असेल त्या दिवसाची तारीख जी आहे ती आपल्या ॲडमिट कार्डवर येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आपली CET आणि त्यानंतर आपण CETची एक्झाम ह्या अगोदर कधी दिली नसेल तर मॉक CET taste अशा पद्धतीची संकल्पना देखील महाराष्ट्र सरकारने जी आहे ती राबवलेली आहे. या CET mock taste मार्फत आपण मॉक टेस्ट देऊ शकता. एक सराव परीक्षा देऊ शकता. ही सराव परीक्षा देखील आपल्याला ह्या वेबसाईटवर आपल्याला दिसून जाईल. तर ह्या वेबसाईटवर जाऊन आपण मॉक टेस्ट जी आहे ती देऊ शकता. ते दिल्यानंतर आपल्याला एक अनुभव येईल की आपण कशा पद्धतीने CET common entrance test जी आहे ती द्यायची आहे याची आपल्याला माहिती येईल. जर आपल्याला गरज असेल तर आपण ही टेस्ट जी आहे ती देऊन आपला सराव करून घेऊ शकता. त्यानंतर ही जी एक्झामिनेशन आहे, ही जी परीक्षा आहे ती 12वीच्या नंतर BA LLB करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 28 एप्रिल 2025 ही राहील आणि ग्रॅज्युएशन नंतर LLB करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 3 आणि 4 मे 2025 ही राहील. 3 आणि 4 पैकी आपल्याला आपल्या ॲडमिट कार्डवर ही डेट जी आहे ती आपल्याला मेन्शन करून येईल की आपली एक्झाम जी आहे ती कोणत्या दिवशी आहे. आणि ही एक्झाम झाल्यानंतर आपल्याला रिझल्ट येईल. तो रिझल्ट देखील मी या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी CET law संदर्भात आपली CETचा एक्झामिनेशन फॉर्म भरलेला आहे आणि अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑल the best. आणि जर आपल्याला CET common entrance test law संदर्भात कोणतीही माहिती असेल तर आपण ह्या व्हिडिओला एक कमेंट करून मला कोणताही प्रश्न विचारू शकता. त्या प्रश्नाचे निराकरण मी 100% करू. धन्यवाद.